नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा मी बघितलं की सेक्च्युअल लाईफमध्ये जेव्हा केव्हा तुम्ही इंटिमेट होता त्यावेळेला तुम्हाला तुमचं जर प्लॅनिंग चुकलं तर मला वाटतं तुमच्या सेक्स लाईफमध्ये केव्हा न केव्हा तुमची थोडीशी गडबड होऊ शकते किंवा तुम्हाला Erectile dysfunction किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा सामना करू करणं पडू शकतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की सेक्स करण्याच्या पूर्वी, त्याला मी फोरप्ले म्हणतो, त्याची त्यासाठी काय तयारी करायला पाहिजे आणि त्या तयारीचं काय महत्त्व आहे हेच आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist मी गेल्या चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या मराठी बांधवापर्यंत माझे व्हिडिओ प पोचलेच पाहिजे हा माझा उद्देश असतो. त्या त्यासाठी तुम्ही पण मला साथ द्या. तर मित्रांनो, चला तर आजचा विषय चालू करूया की आजचा जो आपला विषय आहे की ज्या दिवशी तुम्हाला इंटिमेट व्हायचं आहे त्या दिवशी तुम्ही कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी करायला पाहिजे या विषयी आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्याकडे कपल येतात आणि त्यांची जेव्हा हिस्ट्री घेतो तेव्हा मला माहीत पडतं की एकाला नॉलेज असतं आणि एकाला नॉलेज नसतं आणि त्याच्यामुळं त्यांचा कुठेतरी सेक्च्युअल लाईफमध्ये विचका होऊन जातो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला रात्री समजा रात्रीसाठी तयारी करायची असेल तर ती सकाळपासूनच तयारी करणं अत्यंत गरजेचं असतं. तर तुम्हाला एक काही टिप्स देतो आहे, त्या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर मला वाटतं तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं चांगलं होऊ शकतं. तर मित्रांनो, की जेव्हा केव्हा तुम्हाला करायचं असेल तर तुमच्या पार्टनरला सकाळीच तुम्ही तुमच्या ऑफिसमधून फोन करू शकता की आज आपल्याला रात्री आपल्याला इंटिमेट व्हायचं आहे, चांगलं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची आहे, अशी तुम्ही तयारी करा आणि त्याचा दिवस पण निवडा. कारण की ज्याप्रमाणे आपण कोणती गोष्ट करण्याच्या अगोदर आपण त्याची तयारी करतो किंवा लग्नाच्या अगोदर आपण आपल्या मैत्रिणीला भेटतो तेव्हा आपण तिला सकाळीच फोन करून सांगतो की आज आपल्याला संध्याकाळी अमुक अमुक टमुक या हॉटेलमध्ये भेटायचं आहे. त्याचप्रमाणे आपण वैवाहिक जीवनामध्ये पण आपण आपल्या कामकिर्दीसाठी तयारी करणं अत्यंत गरजेचं असतं. तर तिला फक्त फोन करून सांगून द्या की आज बेडरूमची चांगली स्वच्छता ठेवा, मला रेड कलरची बेडशीट चांगली आवडते, ती मला चांगलं म्हणजे स्टिम्युलेट करते, असं तुम्ही तिला कल्पना द्या. तर त्याप्रमाणे ती तयारी करेल आणि सकाळपासूनच तिच्या माइंडमध्ये संध्याकाळीची वेळ केव्हा येईल, इंटिमेट होण्याची केव्हा वेळ येईल असं तिला उत्सुकता वाढेल आणि ती उत्सुकता वाढल्यामुळे तिच्या दिवसभरामध्ये कामाचा थकवा कमी होईल, डोपामिन हार्मोन्स चांगले सिक्रेट होणार आणि त्याच्यामुळं डोपामिन आणि सेरोटोनिन हार्मोन्स सिक्रेट झाल्यामुळं तिची हॅपी हार्मोन्स वाढतील आणि या हॅपी हार्मोन्समुळं तुम्हाला आणि तिला संध्याकाळी बेडवर जायला इझी होणार. आणि डोपामिन आणि सेरोटोनिन लेवल वाढली तर अँझायटी, डिप्रेशन जे काही असतं ते पण कमी होण्यास मदत होते. आणि त्याच्यामुळं अँझायटी, डिप्रेशन कमी करण्यासाठी बेडवर जाण्याच्या अगोदर तुम्हाला ह्या गोष्टी अत्यंत करणं महत्त्वाचं असतं. जेव्हा केव्हा तुम्ही आता घरी आलात, आल्यानंतर तुम्ही दोघांनी शॉवर बाथ घ्या. दोघांनी शॉवर बाथ घेतल्यानंतर अंग पुसल्यानंतर तुम्ही चांगलं बॉडी स्प्रे चांगलं वापरा, जेणेकरून एक दुसऱ्याचं सु-, सुगंध चांगला येणार. दो-, दोघांनी पण सेक्च्युअल हायजीन मेंटेन करा. त्याच्यानंतर आपल्या बेडरूमची स्वच्छता चांगली चांगल्या मेंटेन ठेवा. चांगले चांगले बेडशीटचे वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे कलर वापरून बघा. त्याच्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही फोर प्ले स्टार्ट करणार तर तुम्ही फोर हेडपासून सुरुवात करा आणि किसिंग करून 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 खालपर्यंत या. आणि जेव्हा लास्टला तुम्हाला इंटरकोर्स करायचा आहे तर तेव्हा तुम्हाला कंपल्सरी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, या क्लायटोरिस ग्रंथीला टॅपिंग करा किंवा थोडंसं रबिंग करा, जेणेकरून तिची इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन किंवा हॅपी हार्मोन्स हे जास्तीत जास्त सिक्रेट होईल. त्याच्यातून त्याची जे अँझायटी आहे किंवा डिप्रेशन आहे त्याच्यामुळे ते म्हणजे तिला भीती आहे, दडपण आहे, ते पण निघून जाईल. आणि तुम्हाला पण तुमच्या पार्टनरला चांगलं खुश करण्यासाठी हे एक सोपी पद्धत हे तुम्ही नेहमीच तुमच्या वैवाहिक जीवनावर नक्की वापरा. आणि त्याच्यानंतर जेव्हा केव्हा तुम्हाला इंटरकोर्स करायचा असेल तर थोडंसं इन्सर्शन पहिले बोटाने करून जे काही आतमध्ये जी जी स्पॉट असतो किंवा क्लायटोरिस ग्रंथी असते त्याला थोडंसं स्टिम्युलेट करून तेव्हा जेव्हा केव्हा तुमचे पार्टनर तुम्हाला डिमांड करेल की आता आतमध्ये इन्सर्ट करा तेव्हाच इन्सर्ट करा. आणि त्याच्यामुळं काय होईल की दोघांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम होणार नाही, दोघांना त्याच्यातून ऑर्गॅझम चांगलं मिळू शकतं आणि दोघांना त्याच्यातून तृप्त होऊ शकतं आणि दोघांनाही त्याच्यातून आनंद घेता येऊ शकतो. त्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, या जर तुम्ही बरोबर फॉलोअप केल्या तर तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये कुठेही अडचण येणार नाही. फक्त उगीच नंबर ऑफ सेक्सला तुम्ही महत्त्व देऊ नका की तुमचा मित्र म्हणतो आहे की मी रोज दोन वेळा करतो, तीन वेळा करतो, आणि आठवड्यातून पाच वेळा करतो, दहा वेळा करतो, याला महत्त्व न देता प्रत्येक वेळा या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमधून दोघांनाही आनंद मिळेल याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. तर मित्रांनो, या छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला या काउन्सिलिंगद्वारा सांगत असतो. खरोखर तुम्हाला जर तुम्हाला तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हाला कोणत्याही अश्वगंधा शिलाजीत सारख्या औषधांची गरज नसणार किंवा कोणत्या डॉक्टरांची पण गरज पडणार नाही. तर मित्रांनो, करून बघा आणि खरोखर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा की याचा तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये काही बेनिफिट झाला का, नक्कीच कळवा.